नमस्कार. क्रिकेट हा जगातील लाखो चाहत्यांचा आवडता खेळ आहे. मात्र क्रिकेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चेंडू बॉलचा वापर केला जातो. यामागील कारण काय? टेस्ट क्रिकेटमध्ये लाल रंगाचा बॉल तर वन डे आणि T20 सामन्यामध्ये पांढऱ्या रंगाचा बॉल वापरण्यात येतो. यामागील वैज्ञानिक आणि व्यावहारिक कारणे जाणून घेऊया. लाल बॉल टेस्ट क्रिकेटसाठी सर्वोत्तम का? टिकाऊपणा आणि रिव्हर्स स्विंग. लाल बॉल चमकण्यासाठी पारंपरिक पद्धतीने घासला जातो, त्यामुळे तो अधिक काळ टिकतो. 50 ते 60 षटके खेळल्यानंतर हा बॉल अधिक स्विंग होऊ लागतो, ज्याला रिव्हर्स स्विंग म्हणतात. लाल रंगाची दृश्यमानता. टेस्ट मॅचेस दिवसा खेळल्या जातात असल्याने नैसर्गिक प्रकाशात लाल बॉल सहज दिसतो. हिरवळ असलेल्या मैदानावर लाल रंगाचा बॉल खेळाडूंना स्पष्ट दिसतो, त्यामुळे त्याचा उपयोग केला जातो. पारंपरिक क्रिकेटचा भाग. लाल बॉलचा वापर अनेक दशकापासून केला जात आहे, त्यामुळे खेळाच्या पारंपरिक स्वरूपात लाल बॉलचाच समावेश केला जातो. पांढरा बॉल वन डे आणि T20 सामन्यासाठी योग्य का? फ्लडलाईटमध्ये चांगला चष्मा दिसतो. वन डे आणि T20 सामने अनेकदा रात्री खेळले जातात, त्यामुळे फ्लडलाईटच्या प्रकाशात लाल बॉल दिसणे कठीण जाते. पांढऱ्या बॉलमुळे खेळाडूंना आणि प्रेक्षकांना सामना स्पष्ट दिसतो. रंगीत कपड्यामुळे लाल बॉल न दिसणे. वन डे आणि T20 सामने रंगीत गणवेशामुळे खेळले जातात. लाल बॉल आणि रंगीत कपडे यामुळे लाल बॉल पाहताना गोंधळ उडू शकतो, यामुळे पांढऱ्या बॉलचा वापर केला जातो. वेगवान स्विंग आणि चमक टिकवण्यासाठी वेगळ्या प्रक्रिया. पांढऱ्या बॉलच्या वार्निशिंग लवकर झिजतो आणि तो वेगाने खराब होतो, त्यामुळे बॉलरला अधिक मेहनत करावी लागते. यामुळेच वन डे आणि T20मध्ये बॉल स्विंग कमी होते आणि फलंदाजांना खेळणे सोपे जाते. गुलाबी बॉल नाईट टेस्ट मॅचसाठी नवा पर्याय. गेल्या काही वर्षात डे नाईट टेस्ट मॅचसाठी गुलाबी बॉल वापरण्यात येतो. हा बॉल लाल आणि पांढऱ्या बॉलच्या गुणधर्माचा समतोल साधतो आणि रात्रीच्या खेळासाठी अधिक योग्य ठरतो. टेस्ट मॅचसाठी लाल बॉल, वन डे T20साठी पांढरा बॉल आणि डे नाईट टेस्टसाठी गुलाबी बॉल वापरण्यात येतो. ही निवड खेळाच्या स्वरूपानुसार आणि प्रकाशाच्या स्थितीनुसार खेळले जाते, जेणेकरून क्रिकेट सामन्याचा दर्जा उत्तम राहील. आपण नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा नवीन घडामोडी. धन्यवाद.